पंढरपूरच्या विठ्ठल भक्तीचा रसच निराळा आहे. विठ्ठलाच्या भक्तीमध्ये जो कोणी लीन झाला तो आपले तन मन धन सगळे विसरून गेला. ही अशीच एक सत्य घटना आहे. इसवी सन तेराशे मध्ये उस्मानाबाद जिल्ह्यात तेरडोकी या गावात घडली. संत गोरा कुंभार संत गोरा कुंभार भक्तिभावाने आपला उदरनिर्वाह चालवत होते. आपले काम करीत असताना ते नेहमी विठ्ठलाचे नामस्मरण करीत असत. विठ्ठलाच्या नामस्मरणात ते इतके मग्न व्हायचे की त्यांना आजूबाजूचा सगळा विसर पडायचा. असंच असंच एके दिवशी पांडुरंग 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 पांडुरंग.
अहो जरा ऐका की, जरा ह्याच्याकडे लक्ष द्या. मी जरा पाण्यावर जाऊन येते.
माऊली, तू खुशाल जा की, काहीच काळजी करू नकोस.
नाहीतर त्या पांडुरंगाच्या नावाच्या नादात पोराकडं लक्ष द्या.
तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम, तुझे रूप चित्ती. वासुदेव हरी पांडुरंग हरी वासुदेव हरी विठ्ठल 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 विठ्ठल.
बाई! माझा बाळ, माझं बाळ, माझ्या बाळाला मारलं तुम्ही. या विठ्ठलाच्या नादानं माझ्या बाळाला मारलंय तुम्ही. माझं बाळ, माझ्या बाळाला मला परत द्या, परत द्या माझं बाळ, नाहीतर मला पण मारून टाका, नाहीतर मला पण मारून टाका.
पांडुरंग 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 पांडुरंग.
माझं बाळ. अव, या विठ्ठलाच्या पायी आपलं पोर मेलय, अजून शानपण नाही आलं वय तुम्हाला, अजून त्याचंच नाव घेताय तुम्ही. थांबा थांबा, या विठ्ठलाच्या तुळशी वृंदावनात फोडते मी, त्याशिवाय तुम्ही शुद्धीवर यायचे नाही.
संतू थांब, हे काय करतेस? असं काही करू नकोस, त्यात पांडुरंगाचा वास आहे.
अव, तुमच्या विठ्ठला पायी माझं बाळ मला सोडून गेलंय, माझं बाळ.
संतू, फुटो हे मडकं, फुटो हे शरीर, नामाचा गजर सोडू नये. नाशवंत देह झाला जरी भंग, हरी कीर्तन रंग सोडू नये.
माझं बाळ,
पांडुरंग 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 पांडुरंग. ईश्वरा, साक्षात तुम्ही तुम्ही मला दर्शन दिलं. तुमच्या दर्शनानं मी धन्य झालो ईश्वरा, धन्य झालो. आता मला काहीही नको.
गोरा कुंभारा, मी तुझ्या भक्तीनं प्रसन्न झालोय. मी तुझी एवढी कठोर परीक्षा घेतली, एवढ्या असह्य वेदना दिल्या, तरी तू माझी भक्ती काही सोडलीच नाही. मी तुझ्या निस्वार्थ भक्तीवर प्रसन्न झालो आहे. मी तुला वरदान दिला तरी तू काही मागणार नाही याची मला जाणीव आहे, कारण तुझी भक्ती ही निस्वार्थ आहे. म्हणून मी तुला वरदानाच्या रूपात तुझे मूल तुला परत करीत आहे.
माझं बाळ, माझं लेकरू, माझं सोन्यासारखं बाळ, माझं बाळ, माझ्या जीवाचा तुकडा मला परत मिळाला, माझ्या जीवाचा तुकडा मला परत मिळाला.
विठ्ठला, तुझी लीला अपरंपार आहे. विठ्ठलावर केलेल्या निस्सीम निस्वार्थी भक्तीचे वरदान संत गोरोबांना.
प्रत्येक जण घ्या.